सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला सिन्नर येथील औद्योगिक वसाहतीमध्ये कामासाठी जाणाऱ्या कामगारांची आणि विद्यार्थ्यांची मोठी संख्या लक्षात घेता गेल्या अनेक दिवसांपासून बंद असलेली येवला सिन्नर आणि येवला नामपूर बस सेवा पुन्हा सुरू करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. बस सेवा बंद असल्याने प्रवाशांना खासगी वाहनांचा आधार घ्यावा लागत असून आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. यासोबतच येवला शहरातील फत्तेबुरुज नाका येथे बस थांबत नसल्याने विद्यार्थ्यांचे मोठे हाल होत आहे. या परिसराजवळ दोन मोठी महाविद्यालय असून शेकडो विद्यार्थी येथून ये जा करतात. मात्र बस थांबत नसल्याने विद्यार्थ्यांना पायपीट करत मुख्य बस स्थानक गाठावे लागते. यामुळे त्यांचा वेळ आणि श्रम वाया जात आहे. नागरिकांनी या प्रवाशांनी येवला बस स्थानक प्रशासनाला या प्रश्नी निवेदन दिले. सिन्नर MIDC जाणाऱ्या कामगारांसाठी ही बस जीवनवाहिनी आहे. ती तातडीने सुरू व्हावी आणि फत्तेबुरुज नाक्यावर अधिकृत थांबा मिळावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. प्रशासनाने यावर सकारात्मक निर्णय न घेतल्यास आंदोलनाचा इशाराही प्रवाशांनी दिलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
साहेबांना मी विनंती करत करत आहे का लवकरात लवकर येवला तर सिन्नर बस चालू करण्यात यावी, कारण खूप पब्लिक चालू आहे, त्यांची खूप फजिती होती येण्या जाण्याची, तर गाड्या अजिबात नाही आहे, गैरसोय झालेली आहे, तर त्यांची सोय करण्यात यावी. सिन्नर आणि नामपूर, येवला तर नामपूर इकडे पण जाण्याला पब्लिक भरपूर आहे, पण त्यांची सोय अजिबात नाही येण्या जाण्याची, तर त्यांची सोय लवकरात लवकर करण्यात यावी. आणि कोपर गाड्या किंवा शिर्डी पुणे गाड्या हे फत्तेबुरुज नाक्यावर अजिबात थांबत नाही, तर त्या थांबवण्यात याव्या. आमचे एवढे निवेदन, मी भाजपची कार्यकर्ते आहे, तर आमचे एवढे निवेदन लवकरात लवकर स्वीकारावे आणि त्याच्यावर काहीतरी पर्याय काढावे, ही एवढी विनंती.
आमची मागणी पुरी करा.